आई होणं म्हणजे काय असतं? खरं तर हे शब्दात सांगणं खूप अवघड आहे, पण तरीही सांगायचंच झालं तर जेव्हा आपण बाळाचा पहिला रडण्याचा आवाज ऐकतो तेव्हा समजतं की आता आयुष्य बदललं आहे आणि त्या रडण्याने सुद्धा आपल्याला खूप आनंद झालेला असतो. ती म्हणजे आई. कितीही थकवा आला असेल तरी बाळाच्या हसण्याने आपल्याला ऊर्जा मिळते. ती थकते, रागावते, चिडते, पण या सगळ्यांपेक्षा ना प्रेम जास्त करत असते. आणि खरं तर आई ना ही एक भूमिका नाही आहे, तर ही एक भावना आहे जी दररोज आपल्या सगळ्या आयांना नव्याने अनुभवायला मिळते. तर आज आहे मदर्स डे आणि रियांश मला मदर्स डे विश करत होता, हग करत होता. आणि खरंच जे मी सुरुवातीला बोलले ना ते खरंच सगळ्या स्त्रिया समजू शकतील आणि सगळ्या जणी रिलेट करू शकत असतील. फक्त आजचाच दिवस नाही तर प्रत्येक दिवस आपण काही ना काही नवं अनुभवत असतो, काही ना काही नवीन शिकत असतो आणि शिकवतही असतो आपल्या मुलांना. तर चला मग सगळ्यांचं स्वागत आणि सगळ्यात आधी मदर्स डेच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आता रियांशशी बोलता बोलता तू हे काय लावतेस हे त्याने मला विचारलं आणि हे लूज पावडर आहे असं मी त्याला सांगितलं तेव्हा लगेच तो बोलला, मग आणि तू पण लूज होणार आहेस का? त्यामुळे मला खूप हसायला आलं. आणि रियांश ना खूप ऑब्झर्व करतो, म्हणजे गळ्यात नवीन मंगळसूत्र, कानात नवीन कानातलं असेल तर लगेच ऑब्झर्व करतो. तेवढं तर अश्विनचंही लक्ष राहत नाही, तेवढं रियांशचं लक्ष राहतं. चला आज मदर्स डे आहे, काही ना काही स्पेशल तुम्हीही केलं असेल आणि मलाही आज बरंच काही करायचं आहे. तर मस्त अशी सुरुवात झाली. सगळ्यात आधी तर मला माझ्यासाठी तयार व्हायचं होतं, म्हणून मी मस्त सकाळी सकाळी तयार झाले. आणि सकाळी तयार होऊन कामांची सुरुवात तर असतेच, पण कामांसोबतही इतर बऱ्याचशा गोष्टी आज मला करायच्या आहे. आता पूर्ण दिवस आहे, पूर्ण दिवसात शेवटपर्यंत व्हिडिओ बघाल तर तुम्हाला नक्की कळेलच. सगळ्यात आधी आता नाश्ता करून घेते आणि त्यानंतर लगेचच स्वयंपाकाचीही तयारी करते, कारण आज ना पेंडिंग राहिलेलं काम म्हणजे डॉक्टरकडे जाऊन यायचं आहे. रिपोर्ट्स तर आले होते आणि आम्हालाही माहिती आहे की काय आहे, पण तरीही डॉक्टर आता जे सजेस्ट करतील त्यावरून मग मेडिसिन घ्यायचं आहे. आणि मी रिपोर्ट तुमच्याशी शेअर करेल, पण खूप अशा डिटेलमध्ये नाही, कारण त्यामध्ये सगळंच असतं ज्या महत्त्वाच्या आहे आपल्या स्त्रियांसाठी, तर त्या मी शेअर करेल. आणि अश्विनचं काही मी शेअर करणार नाही, पण तरीसुद्धा त्यांना काय डिफिशियन्सी आहे आणि काय मेडिसिन दिली आहे हे मी शेअर करणार आहे. तर आता डॉक्टरकडे गेले की त्यानंतर मग तुम्हाला डिटेलमध्ये शेअर करते. तर आज ना आता गावाला जायचं आहे, मी तुम्हाला आधीच सांगितले. तर आता फ्रीजमध्ये जेवढ्या भाज्या होत्या ना खूप कमी कमी राहिलेल्या, म्हणजे 2 वांगी होती, एक शिमला मिरची होती, त्यानंतर छोटंसं फ्लावर होतं. तर अशी मिक्स भाजी मी आज बनवणार आहे, म्हणजे सगळंच संपून जाईल आणि मग ज्या भाज्या राहिल्यात ना त्या मला अशा करता येतील. आणि ही भाजीही मस्त लागते बरं का, असं नाही आहे की उरलं आहे म्हणून फक्त करायचं आहे. कधी कधी अशी मिक्स भाजी पण खूप छान लागते, त्यात मस्त कैरी वगैरे घालायची, खूप छान लागते. तशी एखाद्या वेळी मी केली ना भाजी तर तुमच्याशी नक्की शेअर करेल. आता मला खूप घाई होती त्यामुळे मी काहीच शेअर केलं नाही. तर चला मग आता बघूया डॉक्टर काय बोलतायत. डॉक्टरकडे जाऊन आलो आणि भरपूर असा उशीर झाला होता, भूक लागलीच होती. तर सगळ्यात आधी ना मी रियांशला वाढून दिला आणि त्याला मिक्स भाजी खायची नव्हती, त्यासाठी तो अक्षरशः रडला. मला गूळ तूप चपाती दे असं बोलला. शेवटी त्याला गूळ तूप चपाती दिली आणि त्यानंतर आम्हीही जेवून घेतलं, कारण उशीर झाला होता आणि मेडिसिनही घ्यायच्या होत्या. चला आता रिपोर्ट्सबद्दल डॉक्टरांनी काय काय सांगितलं हे तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर डॉक्टरांनी माझी रिपोर्ट चेक केली आणि सगळ्यात पहिला शब्द हाच होता की सगळं ना एकदम व्यवस्थित आहे, सगळंच्या सगळं, एक दोन गोष्टी आहेत त्यावर फक्त काम करायचं आहे. तर मला ऐकून खूप छान वाटलं, कारण जी मी जे काही करत असते एक्सरसाइज म्हणा किंवा खाण्यापिण्यामध्ये म्हणा, त्याचा खरंच उपयोग झाला. तर आता इथे ना मी स्क्रीनवर काही जे रिपोर्ट्सच्या आहेत ना त्यामधले काही काही रिपोर्ट्स काय आहेत, कशा आल्या आहेत ते शेअर करते. तर बघा, माझं हिमोग्लोबिन मस्त आहे, प्लेटलेट्स मस्त आहे, CBC व्यवस्थित आहे, लिपिड प्रोफाईल एकदम क्लीन आहे. त्यानंतर कॅल्शियम, मला वाटलं होतं की कॅल्शियम माझं कमी असू शकतो, त्याची डिफिशियन्सी असू शकते, कारण आपल्या स्त्रियांचं तसंही ना बोन प्रॉब्लेम असतो वाढत्या वयात किंवा मग हाडं दुखतात, कमजोर होतात. आणि मला वाटलं होतं की माझंही असू शकते, कारण माझंही बरेचदा दुखतं असं पाय किंवा कंबर वगैरे, पण तो काही प्रॉब्लेम नव्हता. त्यानंतर आणखी एक टेस्ट होती B12ची. B12ही माझं खूप जास्त नाही पण तरीही ॲव्हरेजपेक्षा जास्त आलेलं आहे, त्यामुळे B12चीही डिफिशियन्सी नाही आहे. आता डीचं आम्ही टेस्ट केलं होतं आणि मला वाटतं की डी ना 99% लोकांचं डीची डिफिशियन्सी येईलच, तुम्ही कधीही करा ती डिफिशियन्सी येतेच. त्यामुळे मला फक्त डीच्या जे सिरप किंवा गोळ्या असतात ना त्या दिलेल्या आहे एका महिन्यासाठी 4, म्हणजे प्रत्येक आठवड्याला 1. आणि B12ही माझं आणखी थोडंसं वाढावं म्हणून त्यासाठी मला एका महिन्याच्या 30 गोळ्या दिलेल्या आहेत. आणि आता राहिलं अश्विनबद्दल सांगायचं तर अश्विनचं B12 कमी आलेलं आहे. त्यानंतर पुरुषांचं काय असतं, कोलेस्ट्रॉल लेवल थोडंसं जास्त वाढलेलं असतं स्त्रियांपेक्षा. आपलं कसं महिन्याला पिरियड्स येतात त्यामुळे आपलं कोलेस्ट्रॉल लेवल तेवढं वाढलेलं नसतं, पुरुषांचं जरा जास्त असतं. त्यामुळे त्यांना ऑइली, त्यानंतर जंक फूड, पॅकेट फूड आणि तसंही आम्ही खातच नाही, म्हणजे बऱ्यापैकी टाळतो. त्यातल्या त्या डॉक्टरनी अजून सांगितलं तर अश्विन जरा अजून हे झालेले आहेत की नाही आता काहीच खायचं नाही. त्यानंतर B12ची चांगलीच डिफिशियन्सी अश्विनला आलेली आहे, खूप कमी आहे. त्यामुळे अश्विनला त्यांनी इंजेक्शन सजेस्ट केले, जे आता ऑल्टरनेट डे किंवा 2 दिवसांनी असे 4 इंजेक्शन घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर मग ना महिन्याला किंवा मग क्वार्टरली आपण असे इंजेक्शन घेऊ शकतो B12चे. आणि डीची सुद्धा त्यांना डिफिशियन्सी आलेलीच आहे. तर मला जे मेडिसिन दिलेलं आहे व्हिटॅमिन डी टॅबलेट, तेच त्यांना दिलेलं आहे. आता एक टॅबलेट आणि सिरप असे 2 ऑप्शन होते. सिरप जे असतं ना, सिरप म्हणजे एक छोटीशी बॉटल आहे औषधाची, ती एकाच वेळी घ्यायची असते आणि त्यांनी चांगला इफेक्ट पडतो असं डॉक्टरांचं म्हणणं होतं, म्हणून आम्ही ते सिरप घेतलं. तर अशा काही टेस्ट केलेल्या आहेत, ज्या काही टेस्ट आहेत त्या मी स्क्रीनवर दाखवल्या आहेत बऱ्यापैकी, आणि बऱ्यापैकी टेस्ट यामध्ये कवर झालेल्या आहेत. आता आणखी टेस्ट कुठल्या करायच्या किंवा काय करायच्या हे आम्ही पुढच्या 6 महिन्यांमध्ये परत एकदा विचार करू आणि काही राहिल्या असतील तर त्यासुद्धा करून घेणार आहे. कारण याने ना खूप चांगली आयडिया येते की खरंच आपल्याला काय करायची गरज आहे, कुठे थांबायची गरज आहे, कुठे प्रिकॉशन घ्यायची गरज आहे, काय सगळं सगळं आपल्याला या रिपोर्ट्समधून कळतं. आणि वय वाढल्यानंतर 35-40 नंतर ना प्रत्येक वर्षाला, आणि नाहीच जमत असेल तर प्रत्येक दुसऱ्या वर्षी आपण अशी फुल बॉडी चेकअप करायलाच पाहिजे. त्यामुळे मी तुम्हाला असं सजेस्ट करेल की तुम्हीही करा आणि त्यानुसार मग आपलं खाणं पिणं, आपलं राहणीमान आपण थोडंफार बदलवू शकतो. तर ही बघा अशी एक D3ची जे सिरप आहे ना, ते असं डायरेक्ट एका सिपमध्ये प्यायचं आहे. आणि हे असं महिन्यातनं 4दा, म्हणजे संडेला आम्ही चालू केलं आहे, आजचा संडे आहे तर, आणि आता प्रत्येक संडे असं ते 4 वेळा घ्यायचं आहे. आणि ज्या B12च्या आहे त्या रात्रीच्या वेळी जेवल्यानंतर घ्यायचं आहे. आणि अश्विनचं तर इंजेक्शन आहे B12चं, बाकी त्यांना असं काही सजेस्ट केलेलं नाही, त्यांना फक्त ऑइली खायला नाही म्हटलं आणि बाहेरचं जरा जास्त ऑइली असतं किंवा जास्त मसाल्यावालं असतं, त्यामुळे ते सुद्धा टाळायला सांगितलं आहे. पिल्लू ने लिखा? हाँ,
पापा का एक वर्ड नहीं पूछा.
पप्पा ने बताया ना? नहीं बताया आपने? चल बघू. तर सगळ्या घाईघाईत ना सकाळपासनं खरंच मीच विसरले की आज मदर्स डे आहे. मी सुद्धा आईला फोन केला नाही, एक मेसेज टाकला फक्त आईला, कारण सकाळपासनं मीच बिझी होते ते रिपोर्ट्स आणि ते सगळं त्याच्यामध्ये. आणि नंतर मग थोडंसं ना डोकं दुखल्यासारखं झालं, त्यामुळे पडले. पण आता तयारीही झाले, कारण मैत्रिणीचा फोन आला आणि मॉलमध्ये जायचं हे एका कामासाठी. काम म्हणजे काय, तर आज मदर्स डे आहे त्याच्याचसाठी. त्यातल्या त्यात रियांशनी असं एक छोटंसं सरप्राईज माझ्यासाठी तयार केलं. तर सगळ्यात आधी तर माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना, सगळ्या मॉमीजला हॅपी मदर्स डे, काहीतरी तोडक्या मोडक्या भाषेत.
हो.
So today is Mother's Day.
Happy Mother's Day. I don't trouble my mom, she is very kind. On Mother's Day I am sure that I will make something for my mother. I love you mom, I love you. ये ना इकडे. <laughs> पप्पाला विचारलं?
नाही.
पप्पाला विचारलं?
नाही.
You have taken care of me, so here is your gift. Where is my gift?
There.
Where is my gift? अच्छा, ते दरवाजाजवळ ठेव, आणून दे.
There.
तर आता मॉलमध्ये जायचं आहे, तर थोडीशी तयार झाले आणि ॲक्च्युली 5 ते 6च्या मध्ये जायचं होतं, पण सगळेजण बोलत आहेत की लवकर जायचं आहे, संडे असल्यामुळे बाकीच्यांनाही जायचं असेल कुठे. हे काय आहे?
गिफ्ट आहे. थोडासा.
हे गिफ्ट आहे?
हा, दिसत नाही चांगलं.
काय यार, हे गिफ्ट नको आहे मला. दिसतंय का बघ.
हा, दिसते दिसते दिसते.
असं नाही सोना, एक चॉकलेट दे मला तू.
हा, ठीक आहे.
ठीक आहे, एक चॉकलेट दे. तर आता मॉलमध्ये जाते आणि तयारच झाले आहे ना, तर बरोबर मदर्स डेच्या दिवशी आज तो जो मी ड्रेस मागवला आहे तो मला मिळाला आहे. तर तो घालून तर जाणार नाही आहे, जस्ट ट्राय करून बघते कसा आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित असेल तर मी तो ठेवूनच घेणार आहे. सो चला, आणि जाण्याआधी ना चहा पिते, कारण डोकं दुखत होतं म्हणून मी जरा पडले होते, पण निवांत पडायला मिळालं नाही. So thank you Shona, thank you.
Welcome.
चला आता जायचं आहे आपल्याला, तयार हो.
तुला एक्सपेक्ट होतं मी हे सगळं करणार?
नाही, माझं लक्षच नाही आहे, मी आज विसरून गेले पूर्ण की मदर्स डे आहे म्हणून.
हा, पण तुला एक्सपेक्ट होतं ते?
नाही, it's okay Shona, तू मला सकाळी विश केलं ना तेवढंच माझ्यासाठी खूप आहे. चल तयार हो, आपण जाऊ. तर मॉलमध्ये जाण्यासाठी मग मी छान अशी रेडी झाले आणि तयार झाल्यानंतर अश्विनला दाखवायला गेले, तर अश्विन मला पहिलेच बोलले की तू मदर आहेस, डॉटर नाहीस, त्यामुळे मदर वाटली पाहिजेस असं काहीतरी घाल. तर पटकन चेंज केलं, पण खरं सांगू मला हे खूप छान वाटत होतं आणि हे कधी घालायलाच मिळत नाही. मग आता फक्त त्या प्रोग्रामसाठी नाही तर आम्हाला थोडीशी शॉपिंगही करायची होती. म्हटलं छान तयार होऊन जाते, पण फायनली तसंच झालं. शेवटी हा एक वन पीस घातला आणि तयार झाले. आता मदर्स डेचा प्रोग्राम आहे, त्यामुळे लहान मुलांनाही घेऊन यायचं असं ते बोलले होते, तर रियांशला माझ्यासोबत घेऊन जाणार आहे आणि त्यानंतर मग मागून अश्विनही येतील, कारण उद्या अश्विनचा बर्थडे आहे, तर त्यांच्यासाठीही गिफ्ट घ्यायचं आहे. सो मॉलमधूनच काही शर्ट किंवा टी शर्ट असं घ्यायचा प्लॅन आहे. आणि आल्यानंतर इथे ना इतकं सुंदर प्लॅनिंग होतं त्यांचं, म्हणजे आम्ही कुणीच एक्सपेक्ट केलं नव्हतं असं.
तर मुलांना यासाठी आणायला सांगितलं होतं कारण त्यांच्याकडून ना हा सगळा प्रोग्राम त्यांना करून घ्यायचा होता. छान पाय धुवून घेतले, त्यानंतर हळदी कुंकू लावणं, फुलं चढवणं, नमस्कार करणं, रोज देणं इतकं सुंदर वाटत होतं ना. आणि ज्या लहान लहान मुली आहेत त्यांच्या हातून किंवा त्या करत होत्या तर खरंच खूप गोड वाटत होतं. हा क्षण इथेच अनुभवायला मिळाला, कारण तो आपण घरी किंवा आपल्यासाठी असं कोणीही करणार नाही, ह्यांनी तो केला तेच खूप मोठं आणि खरंच सगळ्या जणींना खूप ब्लेस्ड फील करत होत्या. खरंच इतका स्पेशल होता ना हा क्षण, फक्त माझ्यासाठी नाही सगळ्या मॉमीजसाठी. आणि हा क्षण मी तेव्हा एन्जॉय करत होते आणि हे सगळं चालत होतं, सगळेजण फोटोज व्हिडिओज काढत होते. पण नंतर जेव्हा मी स्वतःचा असा व्हिडिओ बघितला ना तेव्हा मला इतका गोड वाटला, खरंच माझे डोळे भरून आले होते आणि खूप छान वाटलं, खूप स्पेशल फील झालं. आणि आपण तसं म्हणत राहतो की हे डेज या डेजच्या दिवशीच फक्त आईचं किंवा बाकी कुठलेही डेज असले की त्याच दिवशी फक्त होतं, पण खरं तर ते ना इम्पॉर्टंटही आहे. या दिवशी एखादा छोटासा केक, एखादं छोटंसं कार्ड किंवा एखादं छोटंसं गिफ्ट किंवा चॉकलेट खूप स्पेशल असतं. आणि ते जर असं आपल्याला कोणी देत असेल, आपल्यासाठी कोणी करत असेल तर खरंच खूप खास फील होतं. ह्या बघा दोन चिमुकल्या, एक ऋत्विका आणि एक देविका, या दोघीजणी मस्त करतात, त्यांना खूप मजा येत होती. आता बाकीच्यांच्या ना म्हणजे डॉटर इन लॉ होत्या, त्यांनी त्यांचं केलं. आता या काकू होत्या, त्यांचं ना ते जे ज्वेलर्सवाले आहेत त्या ज्या दोघीजणी उभ्या दिसतात ना त्यापैकी एक जण करत होतं, पण काकूंनी त्यांना नाही म्हटलं. म्हटलं चला काकू मी तुमचं करते, तर माझ्या आई इथे नाही आहेत, नाहीतर माझी आई इथे असली असती तर मी केलंच असतं ना, म्हणून मी सुद्धा त्यांना हा क्षण अनुभवायला दिला आणि त्यांनाही खूप भारी वाटलं. सगळ्यात शेवटी CS ज्वेलर्समध्ये आम्ही गेलो होतो, त्यांनी छानपैकी असं फोटो सेशन केलं आणि सगळ्यांना खूप मजा आली. अश्विन मॉलमध्ये येईपर्यंत रियांशनी थोडेफार गेम खेळले, कारण आज ते कार्डमधले सगळे पैसे संपवायचे होते. आणि आल्यानंतर ना आम्ही थोडे शर्ट्स बघितले, टी शर्ट्स बघितले आणि चांगलेच घ्यायचे असं ठरलं होतं, म्हणजे रेमंड किंवा असे ब्रँडेडच घ्यायचं ठरलं होतं. पण ते शर्ट्स 3000, 4000 या खालचे नव्हतेच. मग शेवटी विचार केला की आपण ऑनलाईनच ऑर्डर करूया. आणि मग घरी आले. घरी आल्यानंतर माझ्यासाठी खूप गोड असं सरप्राईज होतं. इतक्या पटापट सगळी कामं आवरली आणि म्हटलं नंतर तुमच्याशी शेअर करते. तर आता निवांत एक एक गोष्ट शेअर करते. मस्त सरप्राईज मिळालेलं आहे आणि काही गोष्टी मला माहिती आहे. तर हे बघा, हे CS ज्वेल्समध्ये ॲज अ गिफ्ट म्हणून मोगऱ्याचं एक छोटंसं प्लांट दिलेलं आहे आणि खूप सुंदर सुगंध येत होता.
तर हे मोगऱ्याचं प्लांट मागच्या वेळी त्यांनी मॉइश्चरायझर दिलं होतं. प्रत्येक वेळी असं काही ना काही गिफ्ट असतं आणि हे जे गिफ्ट नाही आहे ॲक्च्युली, हे माझं प्रमोशनल प्रोडक्ट आहे. तर हे मी आता ओपन करणार नाही आहे, त्याचा व्हिडिओ जेव्हा शेअर करेल तेव्हा तुम्हाला कळेलच की ते काय होतं. त्यानंतर मी एक ड्रेस जो माझ्यासाठी ऑर्डर केलेला होता तो आला आहे आणि हे आहे माझं सरप्राईज गिफ्ट, मदर्स डे गिफ्टही आपण याला म्हणू शकतो. ॲक्च्युली ह्याची स्टोरी अशी आहे ना की ही जी बॅक म्हणजे वॉल दिसते ना, तिथे आता मी माझे इन्स्टाचे काही प्रोडक्ट असेल किंवा ड्रेसेस असेल तर तिथे शूट करत असते आणि ती ना वॉल थोडीशी ब्लँक वाटते, त्यामुळे मला तिथे थोडंसं वॉलपेपर म्हणा किंवा असं काहीतरी पाहिजे होतं डेकोरेटिव्ह. तर मला हे छान सुंदर ना बुद्धाचे वॉल आर्ट दिसले. वॉल आर्ट म्हणाल की वॉल हँगिंग याला, पण मला ते खूप अट्रॅक्टिव्ह वाटले आणि मी तेव्हाच अश्विनला म्हटलं होतं की मला ना हे पाहिजेत घेऊन, सो मला बड्डेला हे जर गिफ्ट मिळालं तर मी खूप खुश होईल आणि तोपर्यंत मी वेट करायला तयार होते. आणि मी अश्विनला फ्लिपकार्टमध्ये ते ॲडही करून ठेवायला सांगितलं, कारण मग ते विसरतात म्हणून. आणि अश्विननी मदर्स डेच्या दिवशी म्हणजे आधीच ते केलं असेल आणि बरोबर आजच्या दिवशी ते आलं. आणि काय सांगू माझा आनंद तुम्हाला लावल्यानंतर ना तुम्हालाही समजेल की मला का हे हवं होतं. हे बघा, असं आम्ही लावून बघितलं, मला आवडलंय. आता प्रत्येकाची आवड सारखी नसते. अश्विनला ठीक ठीक वाटलं, पण मला जाम आवडलंय. लावल्यानंतर खूप भारी दिसेल. ती जी वॉल आहे ना ती एकदम उठून दिसेल. याची लिंक किंवा हे प्रॉडक्ट मी टॅग करते, तुम्हालाही आणायचं असेल, घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. माझा तर आनंद म्हणजे अगदी छोटीशी गोष्ट घेतली तरीही माझा आनंद दिसतो. आणि आता तर असं सरप्राईज वा खूप कमी जणांना मिळतं. मी स्वतःला लकी समजले की आजच्या दिवशी मला मस्तपैकी हे असं सरप्राईज गिफ्ट मिळालं. पण आत्ता मी हे लावणार नाही आहे, मी आता गावाला जाणारच आहे, त्यामुळे आत्ता सगळे हे तामझाम काहीच करणार नाही. यासाठी ड्रिल करावं लागेल आणि मग त्यावर मस्तपैकी अशी धूळ बसणार. त्यापेक्षा मी गावावरून आल्यानंतर हे सगळं करणार अगदी आरामात, शांतपणे. आता सगळ्यात शेवटी माझं काम, माझा आलेला हा जो ड्रेस आहे तो पण करून बघितला. कलर तर सुंदर आहेच, तुम्हाला विअर करून दाखवते आणि त्यानंतर सांगते कसा आहे.
ढेंटडेन. तर ड्रेस विअर केला आणि ड्रेस करताना मी दोनच गोष्टी बघते. आपण सगळेच दोन गोष्टी बघतो, एक तर म्हणजे ड्रेसचा कलर आणि दुसरं त्याचं मटेरियल. तर कलर मला बघितल्यानंतरच आवडला होता आणि मटेरियलही खूप छान आहे. घातल्यानंतर खूप सुंदर दिसतोय, खूप सिंपल सोबर. याची ओढणी खूप छान आहे. ओढणीवर मस्त अशी फ्लोरल ना डिझाईन आहे, म्हणजे फ्लावर्सच आहेत, त्यामुळे आणखी उठून दिसतंय आणि सगळंच मस्त आहे. काय सांगू आता. नेक डिझाईन मस्त आहे. त्यानंतर बाकीचं प्लेन वाटतंय, फक्त पायावर अशी एक लेस दिलेली आहे, जशी हाताला म्हणजे स्लीव्हजवर लेस दिलेली आहे. सो एकदम सिंपल आणि खूप छान सोबर दिसतोय ड्रेस, मला खूप आवडला.
आणि मटेरियलही खूप छान आहे. सो घातल्यानंतरच असा कम्फर्टेबल वाटतोय आणि ओढणीही लाईट वेट आहे, पण तीच जास्त उठून दिसते कारण ड्रेस प्लेन आहे आणि ओढणी अशी प्रिंटेड किंवा अशी कलरफुल असली ना की ती जास्त उठून दिसते. आणि मला तरी खूप आवडलेला आहे. ड्रेसची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा मग डायरेक्ट टॅग करते. टॅग केलं तर कसं तुम्हाला शोधावं लागत नाही, डायरेक्ट तुम्ही तिथे क्लिक करून तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि आजचा दिवस खूप मस्त गेला. ॲक्च्युली जसं मी बोलले की मला जे गिफ्ट पाहिजे होतं ना ते मी बर्थडेसाठी मागितलं होतं आणि अश्विननी ते कार्टमध्ये सेव्ह करून ठेवले होतं. ॲक्च्युली मीच ठेवायला सांगितलं होतं, पण मला माहिती नव्हतं की ते गिफ्ट मला आजच्या दिवशी मिळेल. आणि जसं आपण रक्षाबंधनला नाही का म्हणजे भावाला राखी बांधायचो, त्याच्याकडे पैसे नसायचे तर तो बाबांकडूनच घ्यायचा, पण तरीही आपल्याला वाटायचं की त्याने दिले आहे, म्हणजे माझा भाऊ तरी असाच करायचा, सगळेच करायचे. सो आत्ताही रियांशच्या हातून मला ॲज अ मदर गिफ्ट ते गिफ्ट मिळालं. सो मी रियांशकडून, मला माहिती आहे की त्यांनी नाही दिलं, पण तरीसुद्धा ही एक खूप गोड आठवण आहे. आणि आज जो मॉलमध्ये जो गेलो होतो आम्ही ज्वेलर्स शॉपमध्ये, तो सुद्धा एक्सपिरियन्स I don't know की यानंतर कधी मिळेल करायला. सो तोही करता आला एक्सपिरियन्स एन्जॉय आणि सगळ्यांनी एन्जॉय केलं. तर मजा आली. आजचा दिवस खूप मस्त गेला, एकदम काम. आणि सकाळचंही जरी रिपोर्ट्स दाखवायला गेलो होतो, एक दोन गोष्टी इकडे तिकडे होतातच, कोणाच्याच रिपोर्ट्स अशा 100% क्लीन येत नाही, पण बऱ्यापैकी आमच्या 98-99% क्लीन आल्या. सो सगळं सगळं मस्त झालं आज. आणि सगळ्यात शेवटी आता हा ड्रेस, सो हा ड्रेस मी ठेवून घेणार आहे. आणि चला आताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. खरं तर खूप थकली आहे, पडले होते दुपारी, जसं बोलले की अर्धा तास, पण तेही नीट पडायला मिळालं नाही. सो आता बरीच कामं मला आवरायची आहे. कामं म्हणजे अशी घरातली नाही, पण आपल्या या रिलेटेडच. सो आताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आजचा व्हिडिओही थोडासा मोठाच झाला असेल आणि म्हणूनच ना मी असं 1 to 1 असं कॉन्व्हर्सेशन टाळते, कारण बोलायला गेलं ना की 5-6 मिनटं कसे होऊन जातात काहीच कळत नाही असो. तर चला सुरुवातही चांगली झाली आणि शेवटही चांगला झाला. आणि सगळ्यात शेवटी हा ड्रेस तर मी ठेवून घेणारच आहे. आणि आता हा व्हिडिओ यायला उशीर होईल, पण परत एकदा सगळ्यांना हॅपी मदर्स डे. तुमचाही दिवस खूप छान गेला असेल. आणि हो, परत एकदा सांग की दुसऱ्यांना बघून असं जज करू नका की मला तर काहीच मिळालं नाही किंवा मग माझं काहीच झालं नाही. जे होतंय ते सगळं चांगलं होतंय, जे होतंय त्यात आनंद शोधा, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये बोलले. सो एन्जॉय करा, प्रत्येक क्षण जगायला शिका. आणि चला आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.